निफाड तालुक्यातील कसबे सुकेणे येथे शाळकरी मुलीचे अपहरण होता होता वाचले. निफाड तालुक्यातील कसबे सुकेणे मधील खळबळजनक घटना. शाळा सुटल्यानंतर शाळेतील मुलींना अज्ञात रिक्षावाल्याकडून घेऊन जाण्याचा प्रयत्नात असताना काही कसबे सुकेणे तर जागरूक नागरिकांनी रिक्षावाल्याला अडवून जाब विचारल्यानंतर तो उडवडीचे उत्तरे देऊ लागले. नागरिकांचा संशय नव्हे तर ठामपणे ज्या मुलींची छेडखानी केले होते त्या समोर येऊन सांगू लागल्यात की या रिक्षावाल्याने आम्हाला ओढून नेण्याच्या प्रयत्नात असताना ते कसेबसे निसटले. परंतु या खळबळजनक प्रकाराने संपूर्ण परिसरात मोठी गर्दी झाली होती. नेहमीप्रमाणे कसबे सुकेणे पोलीस चौकीमध्ये पोलीस उपस्थित नसल्यामुळे मोठा प्रश्न निर्माण झाला. तब्बल अर्धा तास उशिराने पोलीस घटनास्थळी उपस्थित झाले. संबंधित रिक्षावाल्याला ताब्यात घेतले, परंतु यामध्ये मुलांना पळवून नेणारी टोळी मोठी असू शकते असा अंदाज नागरिकांनी यावेळेस केला. पोलिसांनी याबाबत सखोल चौकशी करावी असे नागरिकांचे आवाहन आहे. Girna Varta news bureau report, Kalwan.